नमस्कार, आपण आलेलो आहे धनकवडी येथील अ, श्री लक्ष्मी ज्वेलर्स या ठिकाणी. रिसेंटली आपण सहा महिन्यापूर्वी श्री लक्ष्मी ज्वेलर्स धनकवडी येथे तीस किलोवॅटचा Solar Power Project install केला आहे. आमची कंपनी NEXTGEN SOLAR ही अठरा वर्षापासून या फील्डमध्ये काम करत आहे. या प्रोजेक्टमध्ये आपण जे पॅनल यूज केले आहे ते आहे मोनोक्रिस्टलाइन पॅनल. पाचशे पंचेचाळीस वॅटचा एक पॅनल आहे. असे आपण पंचावन्न पॅनल इथे इन्स्टॉल केलेले आहेत. या पॅनलला वॉरंटी ही पंचवीस वर्षाची आहे. त्यामध्ये परफॉर्मन्स वॉरंटी पंधरा वर्ष आणि पॅनल वॉरंटी ही दहा वर्षाची आहे. या प्रोजेक्टमध्ये आपण जे स्ट्रक्चर यूज केलं आहे ते आहे अल्युमिनियम बेस्ड स्ट्रक्चर. त्यामध्ये आपण जे रेल वापरलेले आहे ते थ्री हंड्रेड एम एम चे रेल आहे. त्याला आपण मिड क्लॅम्प आणि एंड क्लॅम्पने सेट केलेला आहे. प्लस आपण त्याला जो वॉकवे दिलेला आहे, जो पॅनलचं क्लिनिंग आणि मेंटेनन्ससाठी त्याचा यूज केला जातो. NEXTGEN SOLAR ही कंपनी पूर्ण सेफ्टी गाईडलाईन्स फॉलो करून हा प्रोजेक्ट कंप्लीट केला आहे. या तीस किलोवॅटच्या सोलर पॉवर प्रोजेक्टमध्ये मंथली बेसिसवरती तीन हजार पाचशे युनिट्स जनरेट होतात आणि त्याचा फायदा कस्टमरला कसं होतं हे आपण कस्टमरकडूनच जाणून घेऊया.
नमस्कार, मी अ, श्री लक्ष्मी ज्वेलर्सतर्फे अ, शरद कदम बोलत आहे. गेल्या सहा महिन्यांपूर्वी NEXTGEN SOLARकडून थर्टी के डब्ल्यूची सिस्टीम इन्स्टॉल केली आहे. आम्हाला त्याचा खूप चांगला फायदा मिळाला आहे, चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. ज- जसं की तुम्हाला सांगायचं म्हटलं उदाहरण देऊन तर आम्हाला पहिलं सा साठ ते पासष्ट हजार साधारणतः बिल यायचं. आता आम्हाला साधारणतः दहा ते पंधरा हजारपर्यंत बिल यायला लागलेलं आहे आणि NEXTGEN SOLAR सिस्टीमचा आम्हाला खूप चांगला फायदा मिळालेला आहे. तर तुम्हाला इतरांना पण मला सांगायचं वाटतंय की अ, तुम्ही सिस्टीम इन्स्टॉल करा आणि तुम्ही त्याचा जरूर फायदा घ्या.